बेड वि A. Sanih mis morally terminaria.

나이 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 शिवजी महापूजा हे आमचं एक मोठे जागृत देवस्थान बोरगावचे पेटिजावड्याचे आणि विशेष करून शेटये कुटुंबाचं वंशज असे आम्ही म्हणतात ते पण आय नुसतं आमच्या हो जागृत देव उरग ना तर संपूर्ण गोयचं जागृत देव असं जो असा आणि ह्या देवाची वडली अपेक्षा ना एक साखर केळी पाच केळी आणि त्यांचा उघडास करत किंवा एखादी गोड हे दिवप आणि लघुकूज देवा पावा म्हणत पा� आपले खंचार जरी म्हटला आणि जरी खंच्या वेळात उल मारलो तर तो देव धावून येता अशी ख्याती या गुरु आज आम्ही लहानपणापासून पळत दिले की आता जो उत्सव एक दिसाची महापूजा पहिली सुरवात केली आणि कितकेशे पिढी गेले आणि आता हो एक महाउत्सव झाला जशी पूजा आम्ही नुसती पूजा म्हणा करता आता ती महापूजा झाली आणि उत्सव हो महाउत्सव उत्सव आणि त्या उत्सवाच्या रूपात आज गोयातल्या संपूर्ण गोयातल्या लोक भाविक भक्त श्री देशमुखुचे तेव्हा पावरे या भावनेने येतात सकाळी पूजा अर्चा हे करून सत्यनारायण पूजा झालं महाप्रसाद झालं आता धनुर्वेद हे नाटक जातले आई धनुर्वेद नाटक असा फाला सुवर्ण तुला नाटक असा परवा इथे वशाला मृत्यू त्याच्यानंतर गीत रामायण आणि मागी आणखी दशावतारी असं जवळजवळ हो सात आठ दिवसाचं कार्यक्रम आज संपन्न झाला ह्या उत्सवांचे ख्यातियन ह्या देवाकडे कसले जात धर्म हे न करता एक उत्तुंग असे भक्तिभावात ह्या देवाचे स्मरण करत देवाचं पवर म्हणजे तू पाव म्हटलं हाकेक पावणारो असं देव आणि त्याची ख्याती आज जाल्ली असा आणि त्या निमतान आणखी एक पाच दीस उत्सव चलतो गोयच्या कनाकोपऱ्यात ह्या निमित्तान सगळ्या भावी भक्तांना विनंती करता ती आग, आग, देवर देवर, दे की त्यांच्यानी ह्या उत्सवाक अवश्य भयचे या देव आशीर्वाद घेऊचे आणि आपले जे हे असं देवाकडल्या जे मनोरथ किती आसा तें निश्चित पूर्ण जातले अनुभव आमकां सगळ्यांना